मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस होता. पाच दिवसांपासून मनोज जरांगे हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणासाठी बसले होते. चौथ्या दिवशी उच्च न्यायालयाने सरकारला आदेश देत आज तीन वाजेपर्यंत सर्व आंदोलकांना मुंबईतून बाहेर काढण्यात यावं असं म्हटलं होतं. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अयशस्वी तर नाही ठरलं ना, असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. पण महायुती सरकारने स्थापन केलेल्या समितीने तातडीने बैठक घेतली आणि जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्यात. दरम्यान शिष्टमंडळ भेटीत काय चर्चा झाली, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यशस्वी ठरलं असं का म्हटलं जात आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या जी आर बद्दल काय झालं, सगळं सविस्तररित्या पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा लढत आहेत. या लढ्याच्या माध्यमातून मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणं जरांगे पाटलांचं आहे. दोन हजार तेवीसचा सप्टेंबर महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे त्यासाठी लढा देत होते. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. जवळपास आपल्या पन्नास हजार समर्थकांसह ते मुंबईत दाखल झाले होते. तेव्हापासून पाच हजार आंदोलक आझाद मैदानावर तर उरलेले आपल्या मुंबईभर पसरले होते. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Marine Drive, Azad Maidan, Chembur Vashi, B M C या भागात आंदोलकांची मोठी गर्दी दिसत होती. त्यामुळे आंदोलनाची परवानगी रद्द करावी यासाठी उच्च न्यायालयात याचिका सुद्धा दाखल करण्यात आली. त्यावर काल सुनावणी झाली आणि त्या दरम्यान दोन सप्टेंबर म्हणजे आज दुपारी तीन वाजेपर्यंत मराठा आंदोलकांना आझाद मैदान आणि मुंबई सोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. त्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून उपोषणाला बसणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अयशस्वी ठरणार अशी चर्चा सुरू झाल्या होत्या. पण सरकारने मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या उपसमितीच्या माध्यमातून तातडीने बैठका घेण्यात आल्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी यावर एकमत झालं. आज दुपारी साडेतीन ते चार वाजेच्या दरम्यान मंत्री राधाकृष्ण vikhe patil, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री उदय सामंत, मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार राणा जगजित सिंग पाटील यांचा शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला गेलं आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्यात. सर्वात आघाडीची मागणी हैदराबाद गॅझेटियर लागू करणं होतं. ही मागणी सरकारने मान्य केली आहे. पण गॅझेटियर लागू झालं म्हणजे नेमकं काय झालं, तर हैदराबाद संस्थानाच्या गॅझेटियरमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की मराठवाड्यात राहणाऱ्या मराठ्यांना अनेक ठिकाणी कुणबी म्हणून ओळखलं जातं. मराठ्यांचा प्रमुख व्यवसाय शेती हा होता आणि त्यांची जीवनशैली कुणबी समाजासारखीच असल्याचं वर्णन आहे. शेतमजुरी, पावसावर अवलंबून शेती, गुरेपालन आणि साधं ग्रामीण जीवन ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये मानली गेली आहेत. गॅझेटियरमध्ये हेही अधोरेखित करण्यात आलं आहे की हा समाज आर्थिकदृष्ट्या दुर्बल, शिक्षणापासून वंचित आणि सामाजिकदृष्ट्याही खालच्या थरात मोडला जात होता. इतिहासात कुणबी समाज हा कृषीजन्य कामावर आधारित मेहनतकऱ्यांचा समाज मानला जात होता.
मराठा समाजाचं मूळही इथेच असल्याचं अनेक समाजशास्त्रज्ञांचं मत आहे. त्यामुळे गॅझेटियरमध्ये केलेली नोंद या दृष्टिकोनाला पुष्टी देते. अनेक ठिकाणी मराठ्यांना कुणबी म्हणून तर काही ठिकाणी मराठा कुणबी म्हणून ओळखलं गेलंय. ही ओळख आजच्या काळात आरक्षणासाठी फार महत्वाची ठरली आहे. गॅझेटियरमधील या उल्लेखामुळे मराठ्यांना कुणबी म्हणून मान्यता मिळू शकते आणि त्याद्वारे ओबीसी आरक्षणाचा लाभही मिळू शकतो. सध्या कुणबी समाज ओबीसी प्रवर्गात मोडतो. जर मराठ्यांना कुणबी म्हणून ओळख मिळाली तर त्यांना थेट ओबीसी आरक्षणाचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आंदोलनकर्ते आणि मराठा समाजाचे नेते सतत सरकारकडे मागणी करत होते की गॅझेटियरच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे. महायुती सरकारने मराठा आंदोलकांची ही मागणी मान्य केली आहे. हैदराबाद गॅझेटियर लागू केलाय. म्हणजे आता मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी मराठा म्हटलं जाणार आहे. त्या आधारे त्यांची ओबीसी प्रवर्गात एंट्री झाली आहे. आता हैदराबाद सोबत सातारा आणि औंध गॅझेटियर लागू करण्याची सुद्धा मागणी मराठा आंदोलन करून करण्यात येत होती. ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरमुळे मराठवाड्यातले मराठे कुणबी असल्याचं दाखवण्यात आलंय, तसंच काही सातारा आणि औंध संस्थानाच्या बाबतीत सुद्धा आहे. या दोन संस्थानांच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कुणबी दाखला मिळणार आहे. पण ते तात्काळ शक्य नसल्यामुळे त्यासाठी महिन्याभराचा कालावधी हा देण्यात आलेला आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आणि सध्याच्या महायुती सरकारमध्ये मंत्री असलेल्या शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मनोज जरांगे पाटलांना याबाबतचा शब्द दिलाय. तसंच सरकारने आणखीन एक मागणी मान्य केली आहे, ती म्हणजे मराठा तरुणांवरील केसेसची. गेल्या दोन वर्षांपासून मराठा आरक्षण आंदोलन चिघळत गेलं. या दरम्यान अनेकदा हिंसाचार झाला आणि त्या माध्यमातून काही मराठा तरुणांवर केस सुद्धा दाखल झाल्यात. आता त्या केसेस मागे घेण्याचा जी आर सरकारकडून काढण्यात आलाय. त्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक तरुणांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली आहे. अशा तरुणांच्या कुटुंबियांना आतापर्यंत पंधरा कोटी रुपयांची मदत बहाल करण्यात आली आहे. तर आतापर्यंत ज्या कुटुंबियांना मदत मिळाली नाही त्यांना एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत देण्यात येणार आहे. उर्वरित यांना एका आठवड्याच्या आत मदत देण्यात येईल. तसंच त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला राज्य परिवहन मंडळात नोकरी देण्याचं आश्वासन सुद्धा सरकारने दिलंय. पण त्यावर मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय की परिवहन मंडळाच्या ऐवजी सरकारने एम I D C मध्ये तरुणांना नोकरी दिली पाहिजे. जरांगे पाटलांच्या या मागणीवर सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आता यामध्ये सर्वात मोठा मुद्दा हा सगळे सोयऱ्यांच्या जी आर संदर्भात होता. तर शिष्टमंडळाने दिलेल्या माहितीप्रमाणे त्या जी आर वर आठ लाख हरकती आल्या आहेत. त्यामुळे त्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय. एकंदरीत पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे यशस्वी ठरलं असंच म्हणता येईल. फक्त सगळे सोयऱ्यांचा जी आर बाकी आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? खरंच मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी ठरलंय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.